जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारावर शासनाचे लक्ष वेधण्यासाठी कंत्राटी आरोग्य अधिकारी, कर्मचाऱ्यांचे आपल्या विविध मागण्यांसाठी भजन गात आंदोलन. शासन सेवेत समायोजन करण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी करावी यासह इतर मागण्यांसाठी एकोणीस ऑगस्टपासून राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत कंत्राटी आरोग्य अधिकारी, कर्मचाऱ्यांनी संप पुकारला आहे. या मागण्यांसंदर्भात शासनस्तरावर तोडगा निघाला नसल्याने हा संप सुरूच आहे. आज दहाव्या दिवशीही हा संप सुरूच आहे. यामुळे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आज आरोग्य कर्मचाऱ्यांनी भजन गाऊन शासनाचे लक्ष वेधले आहे. जवळपास नंदुरबार जिल्ह्यात एक हजाराहून अधिक आरोग्य विभागातील अधिकारी, कर्मचारी राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत सेवा बजावतात. अनेकांची सेवा दहा ते पंधरा वर्षे झाली आहे. दहा वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक सेवा झालेल्या अधिकारी, कर्मचाऱ्यांचे शासन सेवेत समायोजन करण्यात येईल, असा निर्णय चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासनाने घेतला. परंतु निर्णयाची अंमलबजावणी होत नाही आहे. वारंवार आंदोलने करूनही शासन गांभीर्याने घेत नसल्याने एकोणीस ऑगस्टपासून राज्यस्तरीय बेमुदत संप पुकारण्यात आला आहे. ऑगस्ट अठ्ठावीस संपाचा दहावा दिवस. शासनाने याबाबतीत कोणताही निर्णय अजूनपर्यंत घेतला नाही. संपूर्ण महाराष्ट्रात आरोग्यसेवा पूर्णपणे विस्कळीत झालेली असून शासन याकडे कानाडोळा करीत आहे. यासाठी शासनाचे लक्ष वेधण्याचा कर्मचाऱ्यांचा प्रयत्न चालू आहे. तिसऱ्या दिवशी सर्व कर्मचाऱ्यांनी मेहंदी कार्यक्रम राबवला. सातव्या दिवशी सर्व कर्मचाऱ्यांनी काळे कपडे घालून शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. तसेच आज दहाव्या दिवशी सुद्धा भजनी मंडळी सोबत राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत कर्मचाऱ्यांच्या व्यथा व्यक्त केल्या जात आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
लावणार ही शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगतो, कारण आमच्या माऊलींमध्ये एवढी ताकद आहे, संतांमध्ये एवढी ताकद आहे की तुम्ही संत माय बाप कृपावंत कायम या पतित कीर्तिवान. अरे मित्रांनो, तुम्ही पूर्णपणे माणसाची सेवा करतात. अरे service to man is service to God. आपण आपल्या सेवेमध्ये तत्पर राहा, नाही तुम्हाला यश आलं तेव्हा सांगायचं.
कंटिन्यू चालू ठेवा आणि टाकायला.
मित्रांनो, आपल्याकडे गव्हर्नमेंट लवकरच लक्ष देऊ अशी आम्ही प्रभूचरणी प्रार्थना करतो. आवडे आवडे निरंतर घेत द्या, आवडे निरंतर घेत द्या, हार गड. म्हणून त्यांच्या मागण्या पूर्ण होतीलच. आया हो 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 उठदाया जन जगा देवा, उठदाया जन जड देव, अवतार तुवा जगाया कारण, अवतार तुम्हा जगाया कारण, अवतार तुम्हा जगाया कारण, अवतार तुम्हा जगाया कारण. लावणार ही शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगतो, कारण आमच्या माऊलींमध्ये एवढी ताकद आहे, संतांमध्ये एवढी ताकद आहे की तुम्ही संत माय बाप कृपावंत कायम या पतित कीर्तिवान.
अरे मित्रांनो, तुम्ही पूर्णपणे माणसाची सेवा करतात. अरे, service to man is service to God. आपण आपल्या सेवेमध्ये तत्पर राहा. नाही तुम्हाला यश आलं तेव्हा सांगायचं.
हे कंटिन्यू चालू ठेवा आणि टाका.
मित्रांनो, आपल्याकडे गव्हर्नमेंट लवकरच लक्ष देवो अशी आम्ही प्रभूचरणी प्रार्थना करतो. आवडे आवडे निराकार घेत द्या, आवडे निराकार घेत द्या, होते हार गड.
नमस्कार, मी धीरज गावित, राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी कर्मचारी एकत्रीकरण समिती, महाराष्ट्र राज्य शाखा नंदुरबार जिल्हा, मी समन्वयक तथा संघटना अध्यक्ष. आज आमचा या बेमुदत कामबंद आंदोलनाचा दहावा दिवस. आम्ही दिनांक एकोणावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून आज दहाव्या दिवसापर्यंत कामबंद आंदोलनामध्ये सहभागी आहोत. आमच्यासोबत समुदाय आरोग्य अधिकारी हे सुद्धा आमच्या संपामध्ये सामील आहेत. एकूण अठरा संघटना या कामबंद आंदोलनामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून या आंदोलनामध्ये समाविष्ट आहेत. आमच्या एकूण अठरा मागण्या, त्यासोबत प्रामुख्याने आमचं समायोजन, मानधनवाढ, आम्हाला E P F, H R A तसेच विविध कर्मचाऱ्यांच्या उपयोगी ज्या मागण्या आहेत त्यासाठी आम्ही कामबंद आंदोलन केलेले आहे. आम्ही आंदोलनाच्या पहिल्या दिवसापासून जे एक एक दिवशी एक एक नवीन नवीन योजना, एक एक नवीन नवीन उपक्रम आमच्या आंदोलनामध्ये राबवत आहोत. तिसऱ्या दिवशी आम्ही ब्लॅक ड्रेस, पूर्ण ब्लॅक ड्रेस परिधान करून आमचा रोष आम्ही शासनाला कळवला होता. त्याप्रमाणे सातव्या दिवशी आम्ही एक मेहंदी कार्यक्रम आयोजित केला होता. त्यामध्ये सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांनी त्यांच्या हातावर "मी कंत्राटी, माझे समायोजन झालेच पाहिजे" या प्रकारच्या घोषणा स्वतःच्या हातावर रेखांकित करून आमचा द्वेष आम्ही व्यक्त केला होता. तसेच आज आमचा आंदोलनाचा दहावा दिवस. आज रोजी आम्ही आमचा रोष भजनी मंडळी बोलवून जिल्हा परिषदच्या गेट बाहेर बसून तो व्यक्त करीत आहोत. तरी शासनाने आमच्या दहा योजना किंवा आमच्या दहा ज्या मागण्या आहेत, अठरा मागण्या आहेत, त्या अठरा मागण्या लवकरात लवकर मान्य कराव्या व आम्हाला कामावर हजर होण्यासाठी लेखी पत्र द्यावे. तसेच आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही सर्व नंदुरबार जिल्ह्यातील राष्ट्रीय आरोग्य अभियान कर्मचारी, अधिकारी, कर्मचारी तसेच संपूर्ण महाराष्ट्रातील एन एच एम कर्मचारी बेमुदत काम बंद आंदोलनामध्ये आम्ही समाविष्ट आहोत.